अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एक निर्णय घेतलेला आहे आणि आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. दोन सप्टेंबरपासून ठाण्यात होणारे आंदोलन स्थगित. तीन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला व बालविकास विभागाच्या मंत्री महोदया व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवर बैठक होणार. आज तेरा तासांच्या प्रतीक्षेनंतर रात्री बारा वाजता ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे मुख्यमंत्री महोदयांशी ठाणे पोलिसांनी भेट घडवून आणली. मानधनवाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शन या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील कार्यवाहीसाठी चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी तीन सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सादर होणार आहे. त्यामुळे उद्यापासून ठरलेले आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, शुभा शमीम, राजेश सिंह, जीवन सुरुडे व नयन गायकवाड शिष्टमंडळात सहभागी.